पाहू शकता, हे जवळजवळ 3.5 3.75 वर्षाची कोंबडी मित्रांनो. तिकडे एक आहे आणि तिकडं पण आहे, इकडे 2-4 आहे, तिकडे 2-4 आहे. तर मित्रांनो, हे अंड्यासाठी एकदम खास कोंबड्या आहेत, एकदम खात्रीशीर. आणि हा आपला Kartik Poultry Farm पाहू शकता तुम्ही. कोंबडी जवळजवळ 2.25-2.5 किलोचे कोंबडे झाले. पाहू शकता मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असते तर जरूर संपर्क करावा. ह्या आतमध्ये दिसते ना मित्रांनो जाळीवर बसलेली, तर त्या आतमध्ये 180 170 नग शिल्लक आहे मित्रांनो. जवळजवळ 900 ते 1 किलो ग्रॅमच्या मध्ये, 900 ते 1000 ग्रॅमच्या मादे आहेत. 175-175 मादी शिल्लक आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही आतमध्ये शेडमध्ये. तर त्या अशा कोंबड्या होणार मित्रांनो. आता ह्या कोंबड्या जवळजवळ 6 महिन्याच्या आहेत. अशा कोंबड्या होणार, पाहू शकता तुम्ही. अशा कोंबड्या आहेत अंड्यासाठी एकदम खास कोंबड्या आहेत. आणि आपला फार्म हा हायवेलाच आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. समोर हॉटेल नगरी मेजर. आपण एकदम नगर दौंड रोडलाच राहतो आपण, पाहू शकता आपण एकदम रोड टच आहे राहायला. तर पहा अशा प्रकारे हे कावेरी कोंबड्या होतात अंड्यासाठी एकदम खास. या चला. तर मित्रांनो, आपल्याकडे आतमध्ये शेडमध्ये कोंबड्या आहेत विक्रीला. जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. धन्यवाद. आणि मित्रांनो, आपल्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. म्हणजे मित्रांनो असे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी मिळतील. पाहू शकता तुम्ही.
त्यांना जवळ बोलवतो येते ना का कोंबड्या?
कोंबड्या नाही यायचे.
रगील झालेत लई कोंबड्या. तर चला मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.